नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तानमध्ये काल झालेल्या भूकंपात तीनशे जण मृत्युमुखी, सर्वतोपरी सहाय्य करण्याचं पंतप्रधान मोदी यांचं आश्वासन. बालीमध्ये अटक केलेल्या कुख्यात गुंड छोटा राजनला महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात देण्याची राज्याच्या गृह मंत्रालयाची केंद्र सरकारकडे विनंती. नवी दिल्लीतल्या भारत आफ्रिका शिखर परिषदेत आज सुषमा स्वराज आफ्रिकन परराष्ट्र मंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा करणार. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत दोन दहशतवाद्यांना कंठस्नान. मुंबईतील बेस्ट कर्मचाऱ्यांचा काल मध्यरात्रीपासून होणारा संप तूर्तास टळला. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धची एकदिवसीय मालिका गमावल्यानंतरही भारत जागतिक क्रिकेट क्रमवारीत दुसऱ्या स्थानावर कायम. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. अफगाणिस्तान, भारत आणि पाकिस्तानला हादरवणाऱ्या शक्तिशाली भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या तीनशेच्या आसपास पोहोचली. एकट्या पाकिस्तानातच सुमारे दोनशे जण मृत्युमुखी पडलेत. पाकिस्तानात शेकडो जण जखमी झाले असून अनेक इमारतींचं मोठं नुकसान झालंय. अफगाणिस्तानात एका शाळेत झालेल्या चेंगराचेंगरीत बारा विद्यार्थिनी मृत्युमुखी पडल्या. भारतात जम्मू काश्मीरला भूकंपाचा सर्वाधिक फटका बसला. दरम्यान भूकंपग्रस्त पाकिस्तान आणि अफगाणिस्तानला सर्वतोपरी सहाय्य करण्याचं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. कुख्यात गुंड छोटा राजन याला भारतात परत आणल्यानंतर आणि केंद्र सरकारी संस्थांकडून चौकशी पूर्ण झाल्यानंतर त्याला महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात द्यावं अशी विनंती करणार असल्याचं राज्याचे गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी म्हटलं आहे.
भारत देश के गृह राज्य गृह मंत्री राजनाथ सिंह ने वो अधिकृत रूप से कहा है कि वो छोटा राजन है, थोड़ी दिन में वो भारत में आएगा। और भारत में आने के बाद हमारे महाराष्ट्र पुलिस ने पहले ही नोटिस इशू किया है कि सेंट्रल गवर्नमेंट को कि वो जब भारत में आएंगे, उनकी इंक्वायरी पूरी हो जाएगी, तो हमें पहले ही बता दिया है कि रेड क्रॉस नोटिस उनको इशू करो, इंटरपोल से वो कोऑर्डिनेट करो, हमारे लिए वो वांटेड है। तभी भी वो सेंट्रल गवर्नमेंट का इंक्वायरी खत्म होने के बाद तुरंत हम महाराष्ट्र के लिए बहुत सारे गंभीर गुने के लिए वो छोटा राजन के हम मांग करेंगे।
छोटा राजनवर महाराष्ट्रात पत्रकार जेडे हत्येसह इतर अनेक गुन्हे दाखल आहेत. दरम्यान छोटा राजन याला इंडोनेशियातल्या बाली इथं अटक करण्यात आली. ऑस्ट्रेलियातल्या पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून त्याला पकडण्यात आलं. गेली वीस वर्ष फरार असलेल्या छोटा राजन विरुद्ध इंटरपोलनंही नोटीस बजावली होती. छोटा राजनला भारतात परत आणण्यासाठी प्रयत्न चालू असल्याचं सीबीआयनं म्हटलं आहे. नवी दिल्लीत चालू असलेल्या भारत आफ्रिका शिखर परिषदेत आज परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज चोपन्न आफ्रिकन देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. या भेटीदरम्यान अन्नधान्य, आरोग्य तसंच जलवायू प्रदूषण यासारख्या महत्त्वपूर्ण विषयांवरील द्विपक्षीय करारांबाबत अपेक्षा अपेक्षित चर्चा होणार आहे. तसंच शिखर परिषदेचा कार्यक्रमही निश्चित करण्यात येईल. या शिखर परिषदेमध्ये व्यापार आणि गुंतवणुकीला चालना देण्यावरही भर देण्यात येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या एकोणतीस तारखेला शिखर परिषदेला संबोधित करतील. तसंच पंतप्रधान उद्यापासून विविध आफ्रिकन नेत्यांशी चर्चाही करणार आहेत. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. या चकमकीत एक जवानही शहीद झाला. ठार झालेले दहशतवादी हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याचं समजतं. राज्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी भाजप सरकारनं चांगला डोस दिला आहे, अशी माहिती ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. विकासाची गंगा दिल्लीपासून गल्लीपर्यंत आणण्यासाठी कोल्हापूरच्या महापालिका निवडणुकीत भाजपा ताराराणी आघाडीकडे सत्ता देण्याचं आवाहन त्यांनी केलं. भाजपा ताराराणी आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी त्यांनी शहरात ठिकठिकाणी सभा घेतल्या. पंधरा वर्ष केंद्रात आणि राज्यात सत्तेवर असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं एकही प्रश्न सोडवला नाही, तेच आता प्रलंबित समस्या सोडवण्याचं आश्वासन देत आहेत, असा टोला त्यांनी लगावला. वर्षभरापूर्वी भाजपकडे सत्ता आली तेव्हा राज्य आर्थिकदृष्ट्या अडचणीत होतं, मात्र वर्षभरातच आम्ही स्थिती सुधारली आहे, असं त्या म्हणाल्या. रत्नागिरी जिल्ह्याचा पर्यटनदृष्ट्या विकास व्हावा याकरता राज्य मंत्रिमंडळानं सहाशे सत्तर कोटी रुपयांच्या रुपयांचा पर्यटन आराखडा मंजूर केला असून त्यापैकी पन्नास कोटी रुपये प्राप्त झाले आहेत, असं गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी सांगितलं. पर्यटनविषयक आढावा घेण्यासाठी रत्नागिरीला भेट दिल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. रत्नागिरीतले रखडलेले गृहनिर्माण प्रकल्प सुरू करून लवकरच पूर्ण करणार असल्याची घोषणा त्यांनी केली. राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात अल्प आणि मध्यम उत्पन्न गटातल्या सर्वसामान्यांसाठी म्हाडा घरं बांधणार असून त्यासाठी भूसंपादन करणार असल्याचंही वायकर म्हणाले.
उपेक्षित समाजाला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्यासाठीच कोल्हापूर महापालिका निवडणुकीत उतरल्याचं राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांनी म्हटलंय. कोल्हापुरातल्या आगामी महापालिका निवडणुकांसाठी पक्षाच्या प्रचाराकरता ते काल कोल्हापुरात आले होते. यावेळी जानकर यांनी विविध प्रभागांमध्ये रोड शो केला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा आपला सर्वात मोठा शत्रू असल्याचं ते म्हणाले. एक महासत्ता बनण्याकडे देशाची वाटचाल चालू असताना देशात जागतिक दर्जाच्या शिक्षणाची नितांत गरज आहे, असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. ते काल मुंबईत चेंबूर एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या हिरक महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. सध्याच्या शिक्षण व्यवस्थेतून कौशल्यहीन पदवीधर निर्माण होत असल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. मुंबईच्या निम्मी लोकसंख्या असलेला इस्रायल देश आपल्या शिक्षण संस्थेच्या जोरावर अनेक नोबेल पारितोषिकं पटकावतो आणि पाणी टंचाईसारख्या समस्यांवर मात करून दाखवतो, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी शिक्षकांचं सबलीकरण झालं पाहिजे, तसंच मूलभूत संशोधन संस्थांच्या संशोधकांशी विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष संवाद घडला पाहिजे, असंही ते म्हणाले. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा प्रणित एनडीएला रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचा पाठिंबा आहे. त्यामुळे दलित मतांच्या जोरावर भाजपाला विजय मिळेल असा विश्वास रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे. त्यांनी एनडीए उमेदवाराच्या प्रचारासाठी पाटणामध्ये जाहीर सभा घेतली. नितीश कुमार यांनी जीतनराम मांझी यांना पदावरून हटवून दलित जनतेचा रोष ओढवला आहे, त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील. महाआघाडीला बिहारची जनता पराभवाची धूळ चारेल, असंही आठवले म्हणाले. लाल मांस तसंच प्रक्रिया केलेल्या मांसामुळे कर्करोगाचा धोका वाढत असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेअंतर्गत काम करणाऱ्या International Agency for Research on Cancer या संघटनेनं केलेल्या पाहणीनंतर हा निष्कर्ष जाहीर करण्यात आला आहे. लाल मांसामुळे स्वादुपिंड आणि प्रोस्टेट ग्रंथींचा कर्करोग होण्याचा धोका संभवतो. या समस्येवर मात करण्यासाठी संतुलित आहाराबाबत विचार करण्याची गरज आहे, असं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलं आहे. बेस्टच्या कर्मचाऱ्यांचा काल मध्यरात्रीपासून सुरू होणारा नियोजित संप तूर्तास मागे घेण्यात आलाय. बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनस देण्याच्या मागणीसाठी हा संप पुकारण्यात आला होता. या संदर्भात बेस्ट कमिटी आणि बेस्टचे महाव्यवस्थापक तीन नोव्हेंबरला निर्णय घेतील, अशी माहिती बेस्ट कामगार कृती समितीचे नेते सुहास सामंत आणि शशांक राव यांनी दिली. कृती समितीच्या काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला.
समन्यायी पाणी वाटप कायद्यानुसार अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यामधल्या धरणांतून मराठवाड्यातल्या जायकवाडी धरणाला पाणी देण्यासंदर्भात शासन आदेशाला विरोध करणाऱ्या याचिकांवर काल मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पूर्ण झाली. येत्या गुरुवारी म्हणजेच एकोणतीस ऑक्टोबरला या संदर्भात न्यायालयाचा अंतिम निर्णय अपेक्षित आहे. या संदर्भात नगर जिल्ह्यातील संजीवनी, कोपरगाव, संगमनेर, प्रवरा, अगस्ती, अशोक या साखर कारखान्यांसह काही खासगी याचिकाही मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाल्यात. माझे पुण्यभूषण या दिवाळी अंकाचं काल पुण्यात शिवशाहीर महाराष्ट्र भूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. पुण्याला गौरवशाली इतिहास असून पुणे ही महात्मा ज्योतिबा फुले, बाळ गंगाधर टिळक, अण्णासाहेब कर्वे अशा थोर व्यक्तिमत्वांची कर्मभूमी असल्याचं बाबासाहेब पुरंदरे यावेळी म्हणाले.
अशी रसिकता ही सर्व बाजूनी सर्वांच्यामध्ये दिसून येते. पुण्याचं कौतुक, पुण्याचं मोठेपणा, पुण्याची कीर्ती आणि पुण्याचा त्याग सुद्धा. पुण्याचा त्यागही पण फार मोठा आहे. महात्मा ज्योतिबा फुले म्हणा किंवा कर्वे अण्णासाहेब यांच्यासारखी मोठी माणसं, टिळकांच्यासारखी, कोणाकोणाचं नाव घ्यायचं आणि कोणाकोणाचं नाव बाजूला ठेवायचं वेळ नाही म्हणून हा प्रश्न पडावा इतकी समृद्ध अशी पुण्याची ऐतिहासिक परंपरा आहे. ते तशीच सतत वाढत राहावं.
पुण्यभूषण दिवाळी अंकाचं हे पाचवं वर्ष असून पुण्याचे अंतरंग उलगडून दाखवणाऱ्या या अंकामध्ये पुण्याच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला असल्याचं संपादक सतीश देसाई म्हणाले.
हे चॅनल जे जे पाहत असतील ते सगळ्या तरुणांना माझी विनंती आहे की तुमच्या गावात सुद्धा तुम्ही तुमच्या गावाला वाहिलेला दिवाळी अंक काढा, जेणेकरून त्या गावातलं कोण कर्तृत्ववान माणसं होती, कुठल्या गल्ल्या होत्या, काय इतिहास होता, काय भूगोल होता, हा पुढच्या पिढ्यांना कळायला संदर्भ ग्रंथ म्हणून उपयोगी पडेल. असा हा कार्यक्रम आदरणीय बाबासाहेबांच्या हस्ते झाला.
लघुपट चित्रपट महोत्सवामुळे तरुण मुलांना मनातील भावना, सामाजिक प्रश्न चित्रपटाद्वारे मांडता येतात. असे प्रश्न समाजापुढे येण्यासाठी फिल्म फेस्टिवल हे चांगलं व्यासपीठ आहे असं मत ज्येष्ठ चित्रपट समीक्षक समर नखाते यांनी म्हटलंय. पुण्यात कोथरूडमधील चित्रपट संग्रहालयात भरवण्यात आलेल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय लघुपट महोत्सवाचं उद्घाटन अभिनेत्री शर्वरी जमेनीस आणि समर नखाते यांच्या हस्ते झालं. त्यावेळी नखाते यांनी हे मत व्यक्त केलं. विजयालक्ष्मी फाउंडेशननं आयोजित केलेल्या उपक्रमाचं शर्वरी जमेनीस यांनी स्वागत करत तरुणांना शुभेच्छा दिल्या.
शॉर्ट फिल्म्स ह्या इतक्या सुंदर कलाकृती घडून सुद्धा त्या लोकांपर्यंत पोहोचतातच असं नाही. आपल्याला फक्त असं फेस्टिवल्समधनं अवॉर्ड मिळाल्यावर कळतं की अरे ही फिल्म याला एवढा अवॉर्ड मिळालं किंवा या फेस्टिवलमध्ये ही दाखवली गेली. भारताच्या बाहेर वेगवेगळ्या फेस्टिवल्समध्ये सुद्धा आता उल्लेखनीय कामगिरी करतायत, पण ती सामान्य लोकांना ज्यांना बघण्याची खरी इच्छा असते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि अशा वेळेला असं एखादं ज्या वेळेला फेस्टिवल आपल्याला दिसतं किंवा ज्याचं उद्घाटन झालंय आत्ताच नुकतं, तर त्या फेस्टिवलमधनं लोकांपर्यंत ह्या फिल्म्स छान उत्तम प्रकारे पोहोचू शकतात.
या महोत्सवात संपूर्ण भारत, बांगलादेश आणि मुंबई पुण्यातल्या तरुणांनी तयार केलेले विविध लघुपट दाखवण्यात आले. आणि आता बातमी क्रिकेटची. दक्षिण आफ्रिकेविरुद्धची एकदिवसीय क्रिकेट मालिका गमावल्यानंतरही भारताचं जागतिक क्रिकेट परिषदेच्या क्रमवारीतलं दुसरं स्थान कायम आहे. दक्षिण आफ्रिकाही तिसऱ्या स्थानावर टिकून आहे. ऑस्ट्रेलिया पहिल्या क्रमांकावर विराजमान आहे. एकदिवसीय फलंदाजांच्या क्रमवारीत विराट कोहलीच्या क्रमवारीत सुधारणा झाली असून तो दुसऱ्या क्रमांकावर आलाय. दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार एबी डिव्हिलियर्सनं आपलं पहिलं स्थान कायम राखलंय. भारताचा कर्णधार महेंद्रसिंग धोनी सहाव्या क्रमांकावर आहे. एकदिवसीय गोलंदाजांच्या क्रमवारीत ऑस्ट्रेलियाचा मिशेल स्टार्क पहिल्या क्रमांकावर, डेल स्टेन सहाव्या, मॉर्ने मॉर्केल आठव्या क्रमांकावर. भारताच्या रवींद्रचंद्र अश्विनच्या क्रमवारीत मात्र घसरण होऊन तो दहाव्या क्रमांकावर गेलाय. आणि आता हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तानमध्ये काल झालेल्या भूकंपात तीनशे जण मृत्युमुखी, सर्वतोपरी सहाय्य करण्याचं पंतप्रधान मोदी यांचं आश्वासन. बालीमध्ये अटक केलेल्या कुख्यात गुंड छोटा राजनला महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात देण्याची राज्याच्या गृह मंत्रालयाची केंद्र सरकारकडे विनंती. नवी दिल्लीतल्या भारत आफ्रिका शिखर परिषदेत आज सुषमा स्वराज आफ्रिकन परराष्ट्र मंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा करणार. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत दोन दहशतवाद्यांना कंठस्नान. मुंबईतील बेस्ट कर्मचाऱ्यांचा काल मध्यरात्रीपासून होणारा संप तूर्तास टळला. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धची एकदिवसीय मालिका गमावल्यानंतरही भारत जागतिक क्रिकेट क्रमवारीत दुसऱ्या स्थानावर कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर.